उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आता आपलं उन्हाळ्याचे कामंसुद्धा आटपत आलेले आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल नागलीचे किंवा नाचणीचे पापड बनवणार आहे. अगदी हायजेनिक पद्धतीने घरच्या घरी हे nagliche पापड कसे बनवायचे ते बघूया. बघा, एक किलो नाचणी घेतलेली आहे. नाचणीत खडे असतात किंवा बारीक कचरा असतात, त्यामुळे छान स्वच्छ करून घ्यायची आणि त्याला चार ते पाच पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायची. नाचणीमध्ये खूप बारीक बारीक खडे असतात आणि बारीक कचरा असते. बिना निवडल्याने किंवा बिना धुतल्याने नाचणी दळून आणायची नाही, नाहीतर कच जाऊ शकते, कारण त्यात खूपच खडे असतात बारीक बारीक आणि खडे त्याच कलरचे असतात, त्यामुळे आपल्याला दिसत पण नाही एवढे बारीक खडे असतात. त्यामुळे अगदी छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. बघा, मी या नाचणीला छान अशी चार पाण्याने धुवून घेतलेली आहे. जोपर्यंत त्याचं पाणी स्वच्छ होत नाही आणि पाणी टाकल्यानंतर बघा नाचणी छान आतमधली दिसत नाही तोपर्यंत याला छान अशी धुवून घेतलेली आहे. चार पाण्याने धुवून घेतल्यानंतर नाचणी अगदी छान अशी स्वच्छ झालेली आहे आणि आता याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे, कारण याच्या आतमध्ये खडे असतात, ते खडे आपल्याला काढायचे आहे. त्यामुळे आपल्याला या चाळणीमध्ये ही नाचणी काढून घ्यायची. वरवरची नाचणी छान असं फिरवून फिरवून काढून घ्यायची आहे. बघा, याला थोडंसं हलवत हलवत वरवरची काढून घ्यायची. असंच करून आपल्याला पूर्ण नाचणी गाळून घ्यायची आहे, म्हणजे खालचे खडे अगदी खाली राहील आणि नाचणी आपल्याला छान अशी बिना खड्याची मिळेल. बघा, नाचणीचे पापड अगदी छान लागतात आणि घरी आपण बनवले त्यामुळे ते हायजेनिक पण होतात आणि बनवायला पण खूप सोपे आहे. अगदी अर्धा किलोचे आपण जर पापड बनवले तर आपल्याला टोपलीभर आपले पापड तयार होतात किंवा डबाभर आपले पापड तयार होतात, एवढे पापड आपले तयार होतात. बघा, खाली कचरा राहिलेला आहे आणि आपल्याला छान असं वरची वरची नाचणी काढून घ्यायची आहे आणि हे बघा एवढे खडे आपले बुडाशी तळाशी जमा झालेले आहे. आता आपल्याला छान स्वच्छ ना नाचणी झालेली आहे, याला आपल्याला भिजत टाकायची आहे. नाचणी छान स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पाणी टाकायचं आणि रात्रभर याला अशीच भिजत ठेवून द्यायची आहे. आपण याला मोड आणून घेणार आहे, त्यासाठी आपल्याला हे भिजत ठेवण्याची आवश्यकता आहे. आपण एक रात्र अशीच भिजत ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी बघा छान अशी नाचणी भिजलेली आहे. आता याचं पाणी काढून घ्यायचं आहे. बघा, वरतं उन्हाळा असल्यामुळे थोडंसं याला फेस आलेला आहे, हे पाणी काढून घ्यायचं आणि एखाद्या कपड्यावर टाकून याला छान आपण ज्याप्रमाणे मूंग किंवा मोठ बांधून ठेवतो त्याप्रमाणे आपण याला बांधून ठेवायचं आहे. बघा, हे बांधून पण आपल्याला एक रात्र ठेवून द्यायचं आहे किंवा एक पूर्ण अख्खा दिवस ठेवा, म्हणजे याला छान असे बारीक बारीक मोड येईल आणि आपले जे पापड आहे ते अगदी छान होईल आणि आपल्याला छान असं पीठ मिळेल. बघा, आला हे झाकून ठेवलेलं आहे आणि रात्रभर मी याला असंच सोडून दिलेलं आहे. रात्रभरानंतर बघा कपड्याला थोडासा याचा कलर म्हणजेच याचा हे लागलेला आहे आणि याला छान अशी बारीक बारीक मोड आलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी सुरेख मोड आलेली आहे याला.
आता एखाद्या कॉटनच्या कपड्यावर टाकायची आणि याला फॅनच्या खाली सुकून घ्यायची. उन्हात वगैरे सुकवायची नाही आपल्याला, फक्त फॅनच्या खाली याला सुकून घ्यायची आहे. अगदी तीन चार तासामध्ये छान सुकून मी दळून आणलेली आहे गिरणीवरून. तुम्ही जर थोडेसेच करत असेल तर मिक्सरवर सुद्धा दळू शकता किंवा मिक्सरवर सुद्धा बारीक करू शकता. एवढं पीठ तयार झालेलं आहे. आता हे पीठ गाळून घ्यायचं आहे. आपण जर गाळून घेतलं नाही त्यात कोंडा राहते आणि पापड अगदी कोंडेल दिसते, त्यामुळे आपल्याला पीठ शक्यतो गाळूनच घ्या, म्हणजे पापड अगदी छान होणार. बघा, तुम्ही चाळणीने पण गाळू शकता किंवा मग अशा कपड्याने पण वस्त्रगाळ करू शकता. अगदी लवकर लवकर गाळलं जाईल. बघा, हे सगळे गाळून झाल्यावर बुडाशी बघा असा कोंडा निघालेला आहे. हा कोंडा आपल्याला टाकायचा नाही आहे. आपण मुलांना पराठे वगैरे करून देतो त्यामध्ये पण हा कोंडा आपण टाकू शकतो, म्हणजे अगदी हा पण अगदी हेल्दी आहे, फेकून न देता हाही आपल्याला कामी येऊ शकतो, कारण यामध्ये खडे वगैरे नाही, अगदी छानच आहे. बघा, एवढं पीठ आपल्याला मिळालेलं आहे. पीठ छान बारीक झालेलं आहे. चला तर मग आता पापड बनवून घेऊया. त्यासाठी बघा मी अर्धा किलो पीठ बाजूला काढलेलं आहे. आज आपण अर्धाच किलोचे पापड करणार आहे, कारण मी एकटीच बनवत आहे. एकटीला अर्धा किलोचे पापड अर्धा किलोचे पापड एकटी सहजतेने लाटू शकते. बघा, आता आपल्याला पापड खार घ्यायचा आहे दीड चम्मच. आपल्या घरात जो पोहे खायचा चम्मच असतो त्याने आपल्याला समप्रमाणामध्ये मीठ आणि पापडखार घ्यायचा आहे. याच चमच्याने मी दीड चम्मच मीठ घेतलेला आहे आणि दीड चम्मच पापडखार घेतलेला आहे. बघा, दोन्ही सारख्या प्रमाणात घेतलेले आहे, कुठेही कमी जास्त प्रमाण घेतलेले नाही. बघा, हे मीठ आहे दीड चम्मच घेतलेलं आहे याच चमच्याने आणि पापडखारही दीड चम्मच घेतलेला आहे. सोबतच आपल्याला जिरं लागणार आहे अर्धा चम्मच. बघा, जिरं अर्धा चम्मच घेतलेला आहे. तुम्ही जिरं कुटूनही घेऊ शकता किंवा असं अख्खं पण घेऊ शकता. एक चम्मच तीळ घेतलेले आहे आणि अर्धा चम्मच हिंग घेतलेला आहे. बघा, खूप कमी साहित्य लागते, फार साहित्य लागत नाही आपल्याला हे पापड बनवायला आणि अगदी इझिली झटपट हे पापड बनवले जाते. आता पाणी घेताना बघा, ज्या पातेल्याने आपण पीठ घेतलेलं आहे त्याच पातेल्याने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. एक पातेलं पहिले पाणी टाकलं आपण आणि आता अर्धा पातेलं. आपल्याला एवढं पाणी लागणार नाही, आपण काढून ठेवणार आहे. आपल्याला फक्त सव्वा पातेलं पाणी एवढे पा पापड बनवण्यासाठी लागलेलं आहे. समजा एक वाटी पीठ असेल तर सव्वा वाटी आपल्याला पाणी लागणार आहे. पाणी छान उकळलेलं आहे. आता यातलं आपल्याला पाणी अर्ध काढून ठेवायचं आहे. थोडंसं पाणी काढून ठेवायचं, नंतर लागेल तेवढं तसं टाकायचं आपण. आता यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. सोबतच आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहे, हिंग टाकून घ्यायचं आहे, मीठ टाकून घ्यायचं आणि पापडखारसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे भांडं थोडंसं पसरट आणि छान असं जाड घ्यायचं किंवा तुम्ही पातेलं घेतलं तरी चालेल. बघा, मी अर्धाच किलोचे केले, त्यामुळे मी या कढईमध्ये केलेले आहे, कारण यामध्ये अर्धा किलोचे पापड छान असं पीठ शिजले जाते. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि गॅस अगदी मंद केलेली आहे. आता आपण जे पीठ घेतलेलं आहे ते पीठ यामध्ये हळूहळू टाकून द्यायचं आहे. गॅस अगदी मंद करायची किंवा थोड्या वेळासाठी बंद केली तरी चालेल. आता हे सगळं पीठ टाकल्यानंतर हळूहळू बघा याला थोडंसं हळूहळू ढवळून घ्यायचं आहे. नंतर आपण दुसऱ्या चम्मचनी याला छान असं फिरवून घेऊया पूर्ण. बघा, अगदी हळूहळू याला छान असं पलटून घ्यायचं आहे.
आणि पीठ पूर्णपणे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. बघा, लागेल तसं आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. आपल्याला एकूण हे पूर्ण पीठ शिजण्यासाठी सव्वा पातेलं पाणी लागलेलं आहे. एक पातेलं आपलं पीठ आहे तर सव्वा पातेलं याला पाणी लागलेलं आहे. थोडंसं पाणी मी यामध्ये ॲड करत आहे. जे आपण पाणी काढून ठेवलं गरम पाणी तेच यामध्ये टाकायचं, थंड पाणी यामध्ये टाकायचं नाही. नाहीतर बघा पिठाला गुठळ्या होते आणि पापड अगदी गुठळेल होते, छान पापड तयार होत नाही. त्यामुळे गरमच पाणी टाकायचं. पाणी जर तुमचं पूर्णपणे कमी गेलं असेल तर पुन्हा गरम करा, पण पाणी गरमच टाका. आता बघा हे पीठ छान एकजीव केल्यानंतर गॅस कमी करायची, झाकण ठेवायचं आणि याला वीस मिनिटापर्यंत छान असं शिजवून घ्यायचं. मध्ये मध्ये आपल्याला चेक करायचं दो एक ते दोन वेळा आणि हे पीठ शिजायला पूर्णपणे वीस मिनिट लागलेले आहे. अगदी छान पीठ शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. पीठ शिजल्यानंतर पिठाचा कलर थोडा चेंज होऊन ते ट्रान्सपरंट दिसते. बघा असं पीठ दिसते छान. आणि आपण जर पळीवर पीठ घेतलं तर अगदी सहजतेने पडत नाही, म्हणजेच आपलं पीठ अगदी छान शिजलेलं आहे. आणि आता आपल्याला बघा गॅस बंद करायची आहे आणि पीठ आपल्याला एखाद्या कॉटनच्या कपड्यावर किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये असं तुम्ही काढून घेऊ शकता. बघा मी एक रुमाल घेतलेला आहे छान असा कॉटनचा आणि त्यावर हे पीठ काढून घेतलेलं आहे. एवढं पाणी आपलं मी दीड पातेलं पाणी ठेवलं होतं, एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे सव्वा पातेलं आपल्याला पाणी लागलेलं आहे पूर्ण पीठ शिजवण्यासाठी. आता बघा हे गरम असतानाच आपल्याला हे पीठ अगदी छान मळून घ्यायचं आहे एखाद्या कॉटनच्या कपड्यात टाकून किंवा तुम्ही प्लास्टिकच्या कॅरी बॅगमध्ये सुद्धा टाकून असं मळू शकता. गरम असतानाच हे पीठ छान असं एकजीव करून घ्यायचं आणि छान असं मळून घ्यायचं. आता हे पीठ काढून घ्यायचं आहे आणि तेलाचा हात लावून एक गोळा घ्यायचा आहे आणि बाकीचं पीठ आपल्याला तसंच्या तसं झाकून ठेवून द्यायचं आहे. गरम असले तर छान पापड लाटले जातात, त्यामुळे आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये एक गोळा काढायचा आणि जेवढा लागेल तसं बाकीचं झाकून ठेवायचं. हेही पीठ अगदी छान झाकून ठेवायचं आहे. चला आता पापड लाटून घेऊया. त्यासाठी पोळपाट घेतलं, पोळपाटावर एक कॅरी बॅग टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं तेलाचा हात लावला, एक गोळा त्यातला घेतलेला आहे पिठातला. आणि बघा आता हा गोळा मध्यभागी ठेवायचा आहे. वरून पण एक प्लास्टिक घ्यायचं आहे, त्याला थोडासा हात लावलेला आहे तेलाचा आणि अशी एक प्लेट घ्यायची आहे पसरट, त्याच प्लेटने आपल्याला हा पापड बनवून घ्यायचा आहे. छान अशी प्रेस करायची प्लेट, म्हणजे आपला पापड बनवून तयार झालेला आहे. आता जर आपल्याला थोडासा जाड वाटत असेल तर बोटाच्या साहाय्याने हा पापड छान असा पसरून घ्यायचा आहे. अगदी इझिली पापड लाटल्या जाते, फार कष्ट पण लागत नाही आणि त्रास पण होत नाही, झटपट असे पापड लाटल्या जाते. बघा पापड लाटून तयार झालेला आहे. आता आपण याला एखाद्या पन्नीवर किंवा प्लास्टिकवर हा पापड टाकून घेऊया. बघा मस्त असा पापड तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता छान असा पातळ झालेला आहे, खूप जाड पण झालेला नाही आणि वाळल्यावर हा अजूनच पातळ येतो. आता या प्लास्टिकवर आपल्याला टाकून घ्यायचा आहे. बघा असेच पापड आपल्याला बाकीचे पण करून घ्यायचे आहे. सगळे पापड आणि उन्हामध्ये छान असे दोन दिवस वाळवून घ्यायचे आहे. सगळे पापड केल्यानंतर बघा खाली बसून मस्त असे पापड छान मी लाटून घेतलेले आहे आणि या कॅरी बॅगवर टाकून घेतलेले आहे आणि छान असे हे वाळल्यानंतर एवढे पापड तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता अर्धा किलो पिठापासून अक्षरशः टोपलीभर पापड तयार झालेले आहे. मग विकत आणण्यापेक्षा आपण जर असेच घरी पापड बनवले तर एकदम हायजेनिक पण होतील आणि आपल्याला समाधान पण लागेल की हे पापड आपण बनवलेले आहे. आणि छान असे डबल ते टिबल पापड हा फुगतो पण अगदी छान मोठा होतो. बघा एवढे पापड वर्षभरासाठी आपल्याला तयार झालेले आहे. अर्धा किलो पीठ माझं उरलेलं आहे ते मी उद्या करून घेणार आहे आणि छान असे पापड तयार झालेले आहे. बघा कलर पण खूप छान आलेला आहे. याला छान वाळवून डब्यामध्ये भरून ठेवले की अगदी वर्षभर टिकतात, त्याला काही होत नाही. एक पापड तुम्हाला मी तळून दाखवते. तेल गरम व्हायचं आहे बघा. तेल गरम झालं की ह्या पापड सोडून छान असा पापड, एवढा मोठा पापड तयार झालेला आहे. बघा अक्षरशः दोन ते तीन पट पापड तयार झालेला आहे. मग याच पद्धतीने तुम्ही पापड नक्कीच बनवून बघू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.